नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputale राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये आपण संसद म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये वि विधानमंडळ म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. तर बघा, जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते देण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला प्रास्ताविक घेतलेला आहे. तर प्रास्ताविक करत असताना राज्य शासनाच्या कायदे मंडळाला राज्य विधानमंडळ असे म्हणतात. तर राज्याच्या राजकीय व्यवस्थेत राज्य विधानमंडळाला प्रभावी व मध्यवर्ती भूमिका प्रदान करण्यात आलेली आहे. घटनेचा भाग सहा मधील कलम एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा दरम्यान राज्य विधिमंडळाच्या विधानमंडळाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये राज्य विधानमंडळाचे संघटन, रचना, कालावधी, अधिकारी, कायदेकारी पद्धत, विशेष अधिकार, अधिकार इत्यादी बाबतच्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. यापैकी बऱ्याचशा तरतुदी संसदेप्रमाणे आहेत, तर मात्र काही तरतुदीमध्ये वेगळेपणा आहे. तर बघा, अशा प्रकारे बघा प्रास्ताविक समजून घेतलेला आहे. यानंतर आहे राज्य विधिमंडळाची रच-, रचना. राज्य विधी मंडळाची रचना. तर तुम्हाला नोट्समध्ये संपूर्ण भाग देण्यात येईल. त्यानंतर बघा, राज्यामध्ये विधान परिषद नष्ट करणे किंवा निर्माण करणे. राज्यामध्ये विधान परिषद नष्ट करणे नष्ट करणे व किंवा निर्माण करणे. दुसरा पॉइंट आहे विधानसभेची रचना व संबंधित तरतुदी. विधानसभेची रचना विधानसभेची रचना व संबंधित तरतुदी व संबंधित तरतुदी. त्यानंतर आहे त्याच्यानंतर पहिला आहे सदस्य संख्या. सदस्य संख्या.
नामनिर्देशित सदस्य, नामनिर्देशित सदस्य. त्याच्यानंतर तिसरा आहे प्रादेशिक मतदारसंघ, प्रादेशिक मतदारसंघ. त्यानंतर प्रत्येक जनगणनेनंतर पुनर्रचना, प्रत्येक जनगणनेनंतर पुनर्रचना. त्यानंतर बघा विधान परिषदेची रचना व संबंधित तरतुदी, विधान परिषदेची रचना व संबंधित तरतुदी. त्याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे सदस्य संख्या, दुसरा आहे नामनिर्देशित सदस्य, तिसरा आहे जागामध्ये आरक्षण, निवडणूक पद्धत आहे याच्यामध्ये निवडणूक पद्धत, निवडणूक पद्धत नंतर नामनिर्देशित सदस्य, त्याच्यानंतर विधानसभेचा कालावधी आहे, त्यानंतर आहे विधान परिषदेचा कालावधी आहे, त्याच्यानंतर राज्य विधानमंडळ सदस्यत्व, राज्य विधानमंडळ सदस्यत्व, त्याच्यानंतर आहे विधानमंडळ सदस्याबाबत अपात्रता, विधानमंडळ सदस्यत्वाबाबत अपात्रता. त्याच्यानंतर पगार व भत्ते. त्याच्यानंतर बघा राज्य विधी राज्य विधानमंडळाचे पीठासीन अधिकारी, पीठासीन अधिकारी. त्याच्यामध्ये आहे विधानसभेचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष. त्याच्यानंतर आहे विधानसभेचे उपाध्यक्ष, विधानसभेचे उपाध्यक्ष. त्याच्यानंतर विधान परिषदेचे सभापती, सभापती. आणि शेवटचा आहे विधान परिषद परिषदेचे उपसभापती. तर इतके पॉइंट अतिशय महत्त्वाचे आहेत. तर यानंतरचा पॉइंट आपण लगेच घेणार आहोत. त्याच्यामध्ये आहे अधिकार व कार्य, अधिकार व कार्य.
अधिकार व कार्य, राज्य विधानमंडळाचे अधिवेशन, राज्य विधानमंडळाचे अधिवेशन. त्यानंतरचा पॉइंट आहे राज्य विधी विधानमंडळातील कायदे निर्मिती प्रक्रिया, राज्य विधानमंडळातील कायदेशीर प्रक्रिया. त्यानंतर आहे विधान परिषदेची स्थिती, त्यानंतर आहे विधान परिषदेची उपयुक्तता, उपयुक्तता. त्यानंतर आहे राज्य विधानमंडळाचे विशेष अधिकार, त्यानंतर आहे त्याचे अर्थ आहेत. त्याच्यानंतर सामूहिक विशेष अधिकार आहे आणि वैयक्तिक विशेष अधिकार आहे. तर इत्यादी पॉईंट आपण आजच्या तासामध्ये राज्य विधानमंडळ म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आता भेटू लगेच राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये. राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत पुढील घटक. धन्यवाद.